तुम्हाला दिसत नसेल पण मला दिसतंय की उद्याचे तुम्ही कोट्याधीश आहात. तुम्हाला दिसतंय का नाही मला माहित नाही, पण माझ्या स्ट्रॅटेजीनुसार जर प्लॅन केला, आई शपथ सांगतो, तुम्ही दिसताय रोडपती तुम्हाला, पण मला दिसताय तुम्ही करोडपती. आजपासून स्ट्रॅटेजी देत काम व्हायला पाहिजे. आपण स्वतः आरशात बघितलं की मित्रांनो दिसायला सुरुवात करा की मी जे कपडे घालतो ते कपडे परत घालणार नाही, म्हणजे त्या ब्रँड चांगल्या ब्रँडमध्ये मी जाईल, ज्या घरात राहतो त्या घरात मी राहणार नाही, चांगल्या ब्रँडमध्ये जाईल, मी ज्या गाडीमध्ये फिरतो त्याच्या भारी गाडीत मी फिरेल, माझं लोन फ्री जिंदगी असेल, आता ते लोन चालेल, लोन निघून माझं जाईल. या लेवलला मी जर असं स्वतःला बघायला सुरुवात करा, कारण त्या लेवलला किंवा त्या स्ट्रॅटेजी आपण काम करायला सुरुवात केली मित्रांनो, आपण जसे स्वतःला बघतो तसे आपण होतो. आपण जर भिकारी फटीचर जर लोकांना स्वतःला बघितलं ना, आपण तसेच राहणार. स्वतःला त्या लेवलला बघायला सुरुवात करा. Done. Next one, next one, next one, next one. क्या करना क्या अपने को साहब, करना क्या अपने को साला 15,000 रुपए दिन का कमाने के लिए इधर 30 इधर 30 खत्म. और क्या चाहिए? नवीन लोक, नवीन लोक, राजा राजा कंपनी दिवसाला 30 द्यायला 15 द्यायला तयार आहे ना, आता टार्गेट हप्त्याचं घेऊ नको, आता काय दिवसाचं घेऊ नको, हप्त्याचं टार्गेट घे, काय प्रॉब्लेम नाही. हॅलो, हप्त्यात 30 जॉईनिंग केले ना, हप्त्यात हप्त्यात 7 दिवसात 4-4 फक्त सेल आणा 7 दिवसात, दिवसा फक्त 4 पेर मॅच करा, 4 पेर झक मारून झालेच पाहिजे, त्याशिवाय मी घरी जाणार नाही. 4 पेर झाल्याशिवाय घरी जाणार नाही. रात्री 12 वाजलेत, 3 झालेत, एक बाकी आहे. अख्ख्या बिल्डिंग मध्ये कोणाची खिडकीची लाईट चालू बघतो, त्या घरात जाऊन बसतो, प्लॅन देतो, मग जॉईनिंग आणतो, त्याशिवाय मी घरी जाणार नाही. दिवसाला मला 4 जॉईनिंग पाहिजे, 4 पेर मॅच पाहिजे म्हणजे पाहिजे. जर आपण दिवसाला 4 पेर मॅच केला राजा, तर आपल्याला आपण दिवसाचा नंतर बघू, हप्त्याचे आपण 15,000 वरती जाऊ पहिल्यांदा. हप्त्याचे 15 आले की आपण असं करू, आता हप्त्यात 15 झाले, आता हप्त्यात दोनदा 15-15 करू. हॅलो, अशा स्ट्रॅटेजी रन करत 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 सवय लावून घेत, कॅपिंगची सवय लावून घेत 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 मग आपण येणाऱ्या 4 महिन्यानं, 5 महिन्यानं, 6 महिन्यानं, 8 महिन्यानं मग आपण डेली कॅपिंगला जाऊ. तिथून पुढे आपण कोट्यधीश क्लब मध्ये सामील व्हायला सुरुवात करू. डन? चालेल? पर डे मला किती पाहिजेत? 4 पेर. 4 पेर इझी इझी. नवीन माणसाला ठीक आहे, प्रॉब्लेम होऊ शकतो, पण जुन्या ज्यांचं 2 स्टारच्या पुढे गेले त्यांनी मात्र मला 4 पेर दिवसाला पाहिजे म्हणजे पाहिजे. ज्या लोकांना उभं केलं त्यांची जबाबदारी आहे, ज्यांना उभं केलं त्यांची जबाबदारी आहे. आपल्या टीम मधनं जे लोक 2 स्टार पुढे त्या प्रत्येकाला 4-4 4-4 पेर आपल्याला आणायच्या. चालेल? डन. आज हम लोग कसम खाएंगे कि मैं दिन का 4 ज्वाइनिंग लेके आऊंगा ही आऊंगा. डन. Next one.
कसे कॅपिंग होत आहेत तेच बघू आपण आमटे साहेबांचं. मैं इस धंधे के बारे में यू आ ये पूर्ण कर. मी या धंद्याबद्दल एक गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला. या धंद्यामध्ये माझा सगळ्यात चांगला गोल्डन पिरियड हा जाणार आहे माझा लोकांसोबत, हा जाणार आहे माझा लोकांसोबत. आणि मित्रांनो, माझा वाईट काळ पण, त्रासदायक काळ पण, माझा शिकारीचा काळ पण, हा पण जाणार आहे माझा लोकांसोबत. मग मित्रांनो, जर मला सुखाचा पण काय माझा लोकांसोबत आहे, दुःखाचा काय माझा लोकांसोबत आहे, मग लोकांसोबत राहायला काय प्रॉब्लेम आहे? जेवढे जेवढे मोठे धंदे लोक आहेत ह्या सगळ्यांचा हा काळ फक्त लोकांसोबतच जातो मित्रांनो. ज्यांनी लोक पेरली आहेत तीच मोठी झाली आहेत. आपल्याला पण लोक पेरायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. लोक अशी पेरायची आहेत की त्याचं मल्टिप्लिकेशन झालं पाहिजे. आजपासून आपण एक गोष्ट लक्षात ठेवा, झुंडमध्ये राहायचे, झुंडमध्ये लोकांसोबत राहायचं आपल्याला. पण लोकांसोबत कसं राहायचं? मी किरण नारे, माझं ॲटिट्यूड असं आहे, मी किरण नारे, मी ॲटिट्यूड माझं असं आहे, मी जिंदगीत गर्दीचा भाग जिंदगीत होणार नाही. मी जिंदगीचा भाग गर्दीचा भाग कधी होणार नाही, गर्दी माझ्यासाठी होईल, हे माझं ॲटिट्यूड आहे. गर्दीमध्ये मी गर्दीचा भाग कधीच नाही, मी गर्दीमध्ये मी उभा आहे, कधीच होणार नाही असं. मी गर्दी माझ्यासाठी होईल, हे ॲटिट्यूड तुम्ही सगळ्यांनी ठेवा. कसं माहितीये बघा, आमटे साहेब, झोडगे साहेब, तुम्हाला सगळ्यांना गॅरंटी देतो, ही एवढी आपली जनता आहे ना, जनता ही जेव्हा डायमंड होणार, डायमंड डायमंड होणार ना, तेव्हा डायमंड अशी होणार. हॅलो, सगळ्यांनी जेवढे डायमंड ते उभे राहा आणि हात हलवून बसा खाली. डायमंड म्हणजे वाढणार, कोण आहे तू? डायमंड, बस तिथे जा. इकडे आला बोंबलत आमच्या लॅबमध्ये. हॅलो, हा तू डायमंड असं होणार आहे दाद्या, पण लक्षात ठेव. मग तुम्ही म्हणणार, मग गर्दी कशी करायची माझ्यासाठी? गर्दी अशी करायची, सगळं जितने भी डायमंड रहेंगे ना कंपनी में, उससे अलग मैं रहूंगा. सबको कॉमनली बुलाएंगे, मेरे को अलग से बुलाएंगे. ये कंपनी का सबसे फास्टेस्ट डायमंड है, ये कंपनी का फास्ट डायमंड है, ये कराड वाला फास्ट है, ये मुंबई वाला फास्ट है, ये लातूर वाला फास्ट है, ये निलंगा वाला फास्ट है, ये मुंबई का, ये TSSI का फास्ट है. ऐसा मेरे को फास्ट डायमंड अचीव करने का है, ऐसा मेरे को अलग से आने का है, झुंड में नहीं आऊंगा मैं. ये आपका एटीट्यूड होना चाहिए. जो भी लेवल हासिल करूंगा वो फास्ट करूंगा. येते लक्षात? गर्दीचा पाठ व्हायचं, गर्दी आपल्यासाठी झाली. चालेल, ओके, नेक्स्ट वन. किती स्लाइड राहिले तरी अजून मला काय लक्षात नाही. हाँ, ये बहुत जरूरी है दोस्तों. लोग अपने साथ कितना भी बुरा करें, हमें उनके साथ अच्छा ही करना है. हेलो.